काल कार्यकारिणीची बैठक झाली, काय चर्चा झाली, नेमकी काय झालं? आणि दुसरं, फडणवीस महाराष्ट्रातच राहणार असा निर्णय झाल्याची माहिती मिळते.
कालच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीमध्ये जे आम्ही 0.03% 0.30% म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षाही कमी मताने मागे राहिलो, त्याची सर्वसाधारण कारणे काय आहेत त्याचं आम्ही विचारविनिमय आमच्या केंद्रीय नेतृत्वासोबत केला आणि जिथे आम्ही कमी पडलो आहे त्या ठिकाणी अधिकचं काम करून जे कमी मतं आहे ते पुन्हा एकदा आम्हाला विधानसभा निवडणुकीत कमी पडू नये याकरता आम्ही त्यावर काम करतो आहे. राज्याचे आमचे सर्व नेते आणि आमचे सर्व कार्यकर्ते यावर काम करणार आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये मतदारांचे आभार, धन्यवाद यात्रा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही करतो आहे आणि ज्या लोकांनी आम्हाला मतं दिले त्यांचेही धन्यवाद, नाही दिले त्यांचेही धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी मोदींच्या सरकारकडनं पुढचे 5 वर्ष या महाराष्ट्राच्या जनतेकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरता काय काय करता येईल याच्याही योजना आम्ही तयार करतो आहे.
शरद पवार म्हटले की मोदींनी माझ्यावर प्रत्येक सभेत टीका केली, हे माझं भाग्य आहे. त्यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलं, शेतकऱ्याच्या मदतीनं आम्ही सत्ता बदल करू असं ते म्हटले.
मोदीजींनी एखादा शब्द बोलले, तुम्ही तर मागच्या 1.5 वर्षापासून मोदीजींना काय काय बोलतायत जरा ही महाराष्ट्राच्या जनतेने नोंद घेतली आहे. थोडे यशाने हुरळून निघाले आहे, पण मोदीजींना काय कुठल्या कुठल्या शब्दामध्ये खालच्या भाषेमध्ये टीका केल्या याची जरा अभ्यास शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडीचा केला पाहिजे. अत्यंत तुच्छ पद्धतीने, गलिच्छ पद्धतीने मोदीजीवर व्यक्तिगत रूपाने टीका टिप्पणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. तेव्हा शरद पवार साहेब त्याचं आकलन केलं पाहिजे. एखादा शब्द मोदीजींनी बोलला तर एवढी लागली आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोदीजींना काय काय बोलले आहे जरा याचं आकलन पवार साहेबांनी केलं पाहिजे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांना सोबत घेणार का?
देवेंद्र फडणवीस गृहमंत्रीपदाचा राजीनामा देणार नाही असं बोललं काल गिरीश महाजन.
विधानमंडळाच्या सर्व सदस्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशांनी देवेंद्रजींना सरकारमध्येच राहून भारतीय जनता पक्षाला, संघटनेला मदत करावी अशी विनंती आम्ही केली आहे आणि त्यांनी ती विनंती मान्य केली असं आम्ही समजतो. केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा आमची विनंती मान्य केली असे आम्ही समजतो. मला वाटतं एक चांगला निर्णय या ठिकाणी होईल, कारण देवेंद्रजी सरकारमध्ये असणे म्हणजेच मोदींच्या सरकारच्या 5 वर्षाच्या पुढच्या योजना ज्या काही महाराष्ट्र विकासाच्या आहे त्या महाराष्ट्रात आणण्याकरता महायुतीचं सरकार काम करेल, त्यामध्ये देवेंद्रजी असणं आवश्यक आहे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादा तुमच्या सोबत असेल याबाबत चर्चा झाली आहे का?
संघटनात्मक कोणतेच बदल होणार नाही, पूर्ण टीम हीच विधानसभेला कंटिन्यू राहणार.
अजितदादा सोबत असणार आहे का यावेळेस विधानसभेला?
नाही, महायुतीच्या सर्वच नेत्याबद्दल या ठिकाणी मी असं म्हणेल की सर्वांनीच या ठिकाणी महायुतीमध्ये आपल्याला चांगलं काम करायचं आहे, महायुतीच्या माध्यमातून पुढं जायचं आहे आणि महायुती ही पुढं नेण्याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे.
दादा गटाकडनं सांगितलं जात आहे की दादा गटाला दादाला टार्गेट केलं तर आम्ही विधानसभेत वेगळा विचार करू.
नाही, कोणी म्हटलं आणि कशाला म्हटलं? आमच्याकडनं असं कोणी बोलतही नाही, आमच्याकडनं कोणी असं प्रयत्नही करत नाही. ज्यांनी ज्यांनी हा प्रयत्न केला त्यांना लखला, पण आमच्याकडनं अशी कुठली भूमिका नाही.
छगन भुजबळ सध्या नाराज असून वेगळा पर्याय निवडण्याची देखील शक्यता असल्याचं बोलण्यात येतं. छगन भुजबळ सध्या नाराज आहे आणि वेगळा पर्याय
छगन भुजबळ साहेबांना विचार लागेल की त्यांची नाराजी काय आहे, त्यांच्या भूमिका काय आहे. त्यांच्या भूमिकेबद्दल मी माझं मत व्यक्त करणे योग्य होणार नाही.
सर, कल दिल्ली में बैठक हुई है, क्या हुई है?
जालन्यामध्ये.
नाही, मराठा समाजाला आरक्षण देताना OBCवर अन्याय होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे, याबद्दलची भूमिका पहिल्यापासून आमची आहे.
कल दिल्ली में मीटिंग हुई, क्या निर्णय लिया हुआ, क्या गया?
एकनाथ खडसे यांना काही मोठी जबाबदारी मिळू शकते महाराष्ट्रामध्ये?
एकनाथ खडसेजी अजून भाजपमध्ये नाहीत, जेव्हा भाजपमध्ये येतील तेव्हा बघू.
समन्वय समिती नेमली का महायुतीमध्ये? जागा वाटप आहे, बाकीचे फॉर्म्युले, समन्वय समिती काही नेमलेली आहे का विधानसभा निवडणुकीत?
आमचे प्रभारी भूपेंद्र यादवजी, अश्विनी वैष्णवजी येतील आणि योग्य चर्चा करतील. नाना पटोलेसारखा म्हणजे काय म्हणावं, नाना पटोले इतक्या खालच्या लेवलला गेले आहेत की शेतकऱ्याकडनं पाय धुवायला लावतात आहेत. या महाराष्ट्रात देशाला अशोभनीय प्रकार नाना पटोलेंनी केला आहे.
आणि गुलामगिरीची भाषा, गुलामगिरीमध्ये जसा देश होता, इंग्रजाच्या काळात देश होता, पुन्हा हा इंग्रजाचा काळ काँग्रेसने आणलेला आहे. इंग्रजाच्या काळातली जी काही मानसिकता होती ती नाना पटोलेंनी स्वीकारलेली आहे. नाना पटोलेचा मी निषेध करतो आणि खरं तर नाना पटोले यांनी आपल्या पदाचाही अपमान केला आहे, व्यक्ती म्हणून स्वतःचाही त्यांनी आपला अपमान केला आहे. त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की या पद्धतीची शेतकऱ्याकडनं पाय धुवून घेणे, कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेणे आणि या पद्धतीचं नेतृत्व करणे हे शोभणारं नाही आहे. याचं आत्मचिंतन नाना पटोलेंनी केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये त्यांनी त्यांची जी बुद्धी आहे तो बुद्धिभेद झाला आहे तो दुरुस्त केला पाहिजे.
कधीपासून यात्रा तुमची धन्यवाद यात्रा कधीपासून सुरू होते महाराष्ट्रात?
आम्ही या महिन्यामध्ये संपूर्ण योजना तयार करतो आहे आणि जुलैमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघाप्रमाणे नगरपालिका महानगरपालिकेमध्ये आमचे.